राज्यनाट्य स्पर्धेच्या Kolhapur केंद्रावर शिवाजी विद्यापीठाच्या संगीत आणि नाट्यशास्त्र विभागानं वायव्य नगर नावाचं नाटक सादर केलं. कपिल मुळे यांनी लिहिलेल्या, राज पाटील यांनी दिग्दर्शित केलेल्या या नाटकानं प्रेक्षकांचा अपेक्षाभंग केला. सर्वच स्तरावर अपयशी ठरलेल्या या नाटकामुळे अनेक प्रेक्षक मध्यंतरानंतर नाट्यगृहातून उठून गेले.
शिवाजी विद्यापीठाच्या संगीत आणि नाट्यशास्त्र विभागानं राज्यनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत कपिल मुळे लिखित वायव्य नगर हे नाटक सादर केलं. विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र विभागाकडून एका दर्जेदार सादरीकरणाची अपेक्षा होती, पण त्याचा अपेक्षाभंग झाला. नाटकाच्या सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत प्रेक्षकांची निराशाच झाली. वायव्य नगर आणि आग्नेय भूमी या दोन राज्यांच्या संघर्षातून नाटकाची मांडणी होते. आग्नेय भूमीला पराभूत करून साम्राज्य उभारणारा प्रजाहितदक्ष सम्राट मघासेन लुटारूच्या हल्ल्यांमुळे निर्माण होणारी त्याच्या राज्यातील अस्थिरता, प्रजेचा विश्वास टिकवण्यासाठी त्यानं केलेली गायक चित्रासेनची नेमणूक यातून कथानकाला अनेक कंगोरे दिसतात. पण कथानकाची क्षमता सादरीकरणातून फुलली नाही. त्यासाठी आवश्यक असलेली दिग्दर्शकीय पकड जाणवली नाही. दिग्दर्शक राज पाटील यांना नाटकाला पेलताच आलं नाही. अभिनयाच्या स्तरावरही हा प्रयोग कमकुवत ठरला. कलाकारांमध्ये अजिबात समन्वय नव्हता. पात्रांच्या एंट्री, एक्झिट, संवादफेक आणि टायमिंग अशा मूलभूत बाबींमध्येच अनेक चुका दिसत होत्या. कलाकारांचा आवाज प्रेक्षकांपर्यंत पोचत नव्हता, उच्चार अस्पष्ट होते, संवादांचं पाठांतर नव्हतं. अशा त्रुटींमुळे हे नाटक रटाळवाणं बनलं. धनंजय पोलादे यांनी फाल्गुन आणि सूत्रधाराच्या भूमिकेला न्याय देण्याचा प्रयत्न केला, पण प्रकाश योजनेत विसंगती होती. नेपथ्याला फारसा वाव नव्हताच. वेशभूषा ठीक होती, पण कलाकारांची भडक रंगभूषा त्रासदायक होती. लाईव्ह संगीतही फारसं प्रभावी झालं नाही. त्यामुळं शिवाजी विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र विभागाच्या नाटकाचा प्रयोग पाहण्यासाठी ज्या अपेक्षेनं प्रेक्षक आले होते त्यापैकी अनेक जण मध्यंतरातच उठून गेले.